जबाबदारीनं आणि बिनचूकपणे काम करणं हीच अभियंत्याची खरी ओळख असल्याचं प्रतिपादन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी केलंय.
अभियंता दिनाचं औचित्य साधून जिल्हा परिषदेच्या बांधकाम आणि जलसंधारण तसंच ग्रामीण पुरवठा विभागातील आदर्श अभियंत्यांचा पुरस्कार सोहळा निर्मल कुमार फडकुले सभागृहात नुकताच पार पडला. या प्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम बोलत होते. कार्यक्रमास अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, वित्त व लेखाधिकारी मीनाक्षी वाकडे, बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता नरेंद्र खराडे, संदीप कुलकर्णी, संजय धनशेट्टी, संजय पारशे, अभियंता सुनील कटकधोंड, श्रीमती उषा बिटला, अभियंता संघटनेचे संतोष सरडे, पंडित भोसले आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान यावेळी बोलताना कुलदीप जंगम यांनी मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांचा आदर्श अंगीकारून जिल्हा परिषदेच्या अभियंत्यांनी काम करावं असं आवाहन केलं. मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांनी देखील अभियंते हे जिल्हा परिषदेच्या विकासाची चाकं असून ग्रामीण भागात अभियंत्यांनी केलेलं काम अनुकूल असल्याचं त्यांनी सांगितलं.
सर्वात जास्त आव्हान चॅलेंज म्हणजे लोकांसोबत संवाद साधून त्यांना व्यवस्थितरित्या समजवून सांगून पुढे जायचे. असं नाही की आपण एखाद्या सायलोमध्ये काम करत नाही, एका समाजामध्ये लोकांसोबत काम करतोय. त्यामुळे ग्रामपंचायतचे सदस्य असू द्या, सरपंच असू द्या किंवा नागरिक असू द्या, सर्वांना सोबत घेऊन त्यांना समजून सांगून हे आपण जे काम करतोय ते त्यांच्या भलासाठी आणि त्यांच्या विकासासाठी आपण जे काम करतोय ते सगळे समजून सांगून आपण सर्व एक टीम म्हणून मिळून काम करण्याची हेच माझी अपेक्षा आहे.
त्यामुळं चांगलं काम तुम्ही सगळ्यांनी केलं. लपाचंही सर साधारण साडेतीन हजार स्ट्रक्चर आपले या जिल्ह्यात आहे. गेल्या वर्षी सर सांगायला आनंद वाटतो की दोनशे त्रेपन्न कामं आपण हाती घेतली होती, साधारण दोनशे त्रेपन्न दोनशे एकाहत्तर, नंतर काही जलयुक्तमध्ये वाढली. सहा हजार आठशे एम सेफ्टी पाणी साठा आपण रिस्टोअर करू शकलो आणि सर त्याच्यातून साधारणतः तीस हजार हेक्टर क्षेत्र आपलं ओलिताखाली निदान आठ मई तरी येईल अशा पद्धतीची कामं या सगळ्या लोकांच्या सहकार्याने सर आपण केलेली आहेत.
प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. स्वागतपर प्रास्ताविकात ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता संजय धनशेट्टी यांनी कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट केला. दरम्यान पन्नासहून अधिक आदर्श अभियंता यांनी आणि उत्कृष्ट कर्मचाऱ्यांचा यावेळी सन्मान करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अविनाश गोडसे, जहीर शेख, चेतन भोसले, चेतन वाघमारे, विरपाक्ष जेवरे, संजय कांबळे, ममाणे, वेद पाठक, ज्योत्स्ना साठे, शशिकला मेत्रे आदींनी परिश्रम घेतला.